भारतानं पाकिस्तानवर ऑपरेशन सिंदूर राबवलं आणि ते यशस्वी केलं, त्यामुळं भारतीय सैन्यांचं अभिनंदन. अजूनही युद्धाच्या बातम्या चालू आहेत. पाकिस्ताननंही भारतावरती हल्ला केलेला आहे, भारतही पाकिस्तानवरती हल्ला करत आहे. बॉर्डरवरती सध्या वातावरण हे चिंतेचं आहे आणि त्या ठिकाणी तणाव आहे. तर सीमेवरचे जे आपले काही नागरिक आहेत हेही त्या ठिकाणी मरण पावलेले आहेत, त्यांनाही आपण भावपूर्ण श्रद्धांजली देऊया. त्याचबरोबर आपले जे सैनिक आहेत, जे सैनिक या ठिकाणी शहीद झालेले आहेत त्यांनाही आपण भावपूर्ण श्रद्धांजली देऊया. आणि ह्या ज्या बातम्या आहेत या बातम्या आपल्याला टी व्हीवर वारंवार दाखवल्या जात आहेत. तर काही जे न्यूज चॅनल आहेत हे न्यूज चॅनलही जनतेची दिशाभूल करत आहेत आणि चुकीच्या बातम्या लोकांना सांगत आहेत. त्या बाबतीतही सरकारनं त्यांना फटकारलेलं आहे. या सगळ्या गोष्टी आपल्यासमोर घडत आहेत, परंतु आता ही जी वेळ आहे ही वेळ वादाची वेळ नाही, आपण सगळ्यांनी एकत्र राहणे राहण्याची वेळ आहे. त्यामुळं आपण सगळ्या भारतीयांनी एकत्र राहूया आणि आपण आपल्या भारतासोबत राहूया, आपल्या भारतीय सैन्यासोबत राहूया, आपल्या देशासोबत राहूया. नमस्कार मित्रांनो, मी sandip nk पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, आजची जी कहाणी आहे ही कहाणी आहे उत्तर प्रदेशमधील आणि या कहाणीचं जे मेन कॅरेक्टर आहे ती आहे सुमित्रा नावाची मुलगी. तर आजची जी कहाणी आहे ही कहाणी आहे सुमित्राची आणि ही कहाणी घडते उत्तर प्रदेशमधील इटावा या ठिकाणच्या शरीफपुरा या गावामध्ये. आता शरीफपुरा या गावातील ही गोष्ट आहे. शरीफपुरा गावामध्ये एकोणीसशे अडुसष्टला एका मुलीचा जन्म होतो. त्या मुलीचं नाव असतं सुमित्रा आणि लहानपणापासून सुमित्रा ही एकाएकी राहिलेली असते. गरीब परिस्थितीमुळे वडील जे आहेत हे कामासाठी बाहेरगावी जायचे आणि घरी आई असायची आणि मग ही मुलगी जी आहे ही घरी आईसोबत आणि त्याच्या आजी आजोबासोबत राहायची. आता दिवसेंदिवस जात होते आणि काही वर्षानंतरच म्हणजे ही मुलगी लहान असतानाच तिचे वडीलही वारतात, तिची आईही वारते. आता ही मुलगी अनाथ झालेली आहे आणि ही अनाथ झालेली मुलगी नंतर मग तिच्या चुलत्यांपाशी राहायला लागते. आणि लहानपणापासूनच ही जी सुमित्रा होती हिचं वागणं थोडंसं विचित्र अशा प्रकारचं वाटत होतं, कारण ही मुलगी जी आहे ही कायम एकाएकी राहायची. ती जास्त कोणाबरोबर बोलत नव्हती, जास्त कोणाबरोबर खेळत नव्हती. तासनतास नदीच्या काठावरती बसायची, तासनतास रस्त्यावर येणाऱ्या जाणाऱ्या गाड्याकडे पाहत राहायची. कधी कधी ती झाडाकडं पाहायची, कधी पक्ष्यांकडं पाहायची. म्हणजे तिचं वागणं हे अतिशय एकाएकी होतं, शांत पद्धतीनं असं तिचं जीवन होतं. आणि या सगळ्या गोष्टीमध्ये ही मुलगी अतिशय आणि अतिशय एकाएकी पडली होती. आता अशातच मग दिवस चालले होते, दिवसांमागून दिवस जातात, वर्ष जातात आणि मग अगदी लहान असतानाच म्हणजे वयाच्या तेराव्या वर्षी तिचे जे चुलते आहेत हे चुलते त्या मुलीचं लग्न लावून देतात, कारण आईवडील तर नसतात. आणि नंतर मग चुलत्यांनीच सांभाळ केलेला असतो आणि मग चुलते तिचं लग्नही लावून देतात वयाच्या तेराव्या वर्षी जगदीश नावाच्या मुलाबरोबर.
आता ती माहेरवरून सासरी गेलेली आहे आणि सासरीही तिचं आयुष्य हे एकाएकीच राहतं. याचं कारण असं की हा जो जगदीश आहे हा जगदीश तिच्यावरती खूप प्रेम करायचा, त्याचं तिच्यावरती खूप प्रेम होतं, परंतु परिस्थितीमुळं त्यालाही कामासाठी बाहेरगावी जावं लागायचं, घरी फक्त सासू सासरे. आणि मग त्यामुळे याही ठिकाणी ती एकाएकी राहते, जवळ नवरा नाही, घरी फक्त सासू सासरे आणि ती सासू सासऱ्यांसोबतही जास्त मिळत मिसळत नव्हती. लहानपणापासूनच या सुमित्राचा स्वभाव हा शांत असल्याकारणानं जास्त कोणाशी मिळून मिसळून राहत नसल्यामुळं याही ठिकाणी ती एकाएकीच राहते. आणि मग अशा परिस्थितीमध्ये तिचं आयुष्य जात होतो आणि सुरुवातीला तिच्या आयुष्यामध्ये आनंदाचे दिवस सुरू होतात ते म्हणजे एकोणीसशे चौऱ्याऐंशी सालापासून. कारण एकोणीसशे चौऱ्याऐंशीला ती एका गोंडस मुलाला जन्म देते आणि मग तिचं जे आयुष्य आहे त्या मुलाभोवती फिरायला लागतं. या मुलामुळेच तिच्या आयुष्याला आता एक अर्थ आला होता, तिला जगण्याचं काहीतरी सार्थक वाटत होतं आणि ती त्या मुलासाठी आता आनंदाने जगत होती. म्हणजे नवरा जरी तिच्या सो सोबत नसला तरीही तिला त्या गोष्टीचं जास्त काही वाईट वाटत नव्हतं, कारण तिच्या आयुष्यामध्ये आता मुलगा आलेला होता आणि हा मुलगा म्हणजेच सुमित्राचं सगळं आयुष्य होऊन गेलं होतं. परंतु एक दिवस नंतर असं होतं की ज्यामुळे तिच्या आयुष्यामध्ये पुन्हा दुःखाचे दिवस सुरू होतात. आता ती गोष्ट म्हणजे अशी की एक दिवस ती पाणी आणायला गेली होती आणि सुमित्रा जी आहे ती मुलालाही सोबत घेऊन गेलेली असते. त्या ठिकाणी विहिरीवरती पाणी आणायला गेल्याच्या नंतर ती विहिरीतून पाणी काढते. गावातले जे बाकीचे लोकं आहेत तेही त्या ठिकाणी पाणी आणण्यासाठी येत होते. गावातल्या ज्या महिला आहेत त्या महिलाही त्या ठिकाणी पाणी घेण्यासाठी येत होत्या आणि ती पाणी घेते. पाणी घेतल्यानंतर जी हंडा आहे ती डोक्यावर ठेवते आणि मुलाला कडेवरती घेऊन ती घरी जायला निघते आणि थोडंसं पुढं अंतरावर गेल्याच्यानंतर त्या विहिरीपासून ती अचानक एका ठिकाणी मूर्तीसारखी स्तब्धपणे उभा राहते. तिचे हात ती वर करते आणि हात वर केल्यामुळे हंडाही त्या ठिकाणी पडलेला आहे आणि तिची बोटं ती पाठीमागं करते आणि एखाद्या मूर्तीसारखी स्तब्धपणे ती उभा राहिलेली आहे आणि ती दात खड्या खात आहे. तिच्या दातांचा कारा कारा अशा प्रकारचा आवाज येतोय आणि त्या ठिकाणी आसपासची जी लोकं आहेत ही लोकही त्या ठिकाणी घाबरलेली आहेत की नेमकं काय प्रकार घडला आहे. आता लोकांनी गर्दी केली, त्या ठिकाणी महिला जमा झाल्यात आणि हा जो सगळा प्रकार आहे हा प्रकार जवळजवळ दोन मिनटं चालतो आणि दोन मिनटानंतर ती पुन्हा शुद्धीवर येते. तर आसपासची जी लोकं जमा झालेली असतात त्यांना सुमित्रा विचारते की तुम्ही काय पाहताय, नेमकं काय झालंय, कारण तिला काहीही आठवत नव्हतं. तिच्या बाबतीमध्ये आता दोन मिनिटाचा जो काय प्रकार घडला आहे हा प्रकार नेमका काय घडला आहे हे सुमित्रालाच माहीत नव्हतं. आता ह्या सगळ्या गोष्टी झाल्यामुळे मग ती घरी जाते आणि विचार करू लागते की नेमकं काय घडलं असावं, कारण तिला लोकं सांगत नाहीत की नेमकं काय झालं आहे तिच्या बाबतीमध्ये, परंतु तिला काहीतरी अंदाज लागतो की नेमकं असं काहीतरी आपल्या बाबतीमध्ये घडलं आहे की ज्यामुळे लोकांनी आपल्या आसपास गर्दी केली होती. आता ती घरी जाते आणि घरी गेल्याच्यानंतर मग स्वयंपाक करत असते आणि स्वयंपाक करत असताना तिला पुन्हा अशाच प्रकारची फिट येते, पुन्हा ती दात खिळ्या खायला लागते आणि हात वर करते, हाताचे बोटं पाठीमागं. त्यावेळेस सासू सासरे त्या ठिकाणी येतात आणि ते पाहतात, ते तेही घाबरतात. शेजारी आसपासचे लोक त्या ठिकाणी जमा होतात, तेही सगळे घाबरून जातात. आणि हा जो प्रकार आहे हा सुमित्राच्या बाबतीमध्ये दोन वेळेस घडलेला आहे. आणि आता मग ह्या सगळ्या गोष्टी पाहून तिचे जे सासू सासरे आहेत हे सुमित्राच्या नवऱ्याला फोन करतात, म्हणजे जगदीशला. तो बाहेर गावाला गेलेला असतो कामासाठी, तर त्याला बोलून घेतात की तू ये बाबा इकडं, पग हे काय तुझ्या बायकोचं असले काय प्रकार आहेत, तुझ्या बायकोला अशा प्रकारची काय फिट येते आणि त्यामुळे आम्हीही काळजीमध्ये आहोत, तू या ठिकाणी ये आणि तुझं तू सांभाळ बाबा, नेमका हा काय प्रकार आहे. मग तो तिचा जो नवरा आहे हाही त्या ठिकाणी येतो आणि तोही आता मग बाहेर जात नाही, तोही गावाकडेच राहायला लागतो, कारण त्याच्या बायकोची अशी अवस्था, तिला कधीही फिट येते आणि त्यामुळे मग तोही बायकोसोबत राहायला लागतो. आणि मग एक दिवस तो त्याच्या बायकोला विचारतो की ही जी तुला होते हे कधीपासून होते? तर त्यावेळेस ती सांगते की ही आत्ता आत्ताच अशा गोष्टी घडायला लागल्यात, याच्या आधी मला असं कधी झालं नाही, लहानपणीही मला असं कधी झालं नाही. आणि मग ह्या सगळ्या गोष्टी ऐकून तिचा नवराही चिंतेमध्ये पडतो की जर हिला लहानपणापासून असं कधी झालं नाही तर ही हिला असं आता का व्हायला लागलं आहे. या बाबतीमध्ये मग तो त्या ठिकाणी वैद्याला बोलवतो, कारण त्या काळामध्ये वैद्य होते, त्या काळात काही डॉक्टर वगैरे नव्हते. आणि मग वैद्याला बोलवायच्या नंतर वैद्याचा सल्ला घेतला जातो. तर वैद्यालाही काही सांगता येत नाही की नेमका हा काय प्रकार आहे. वैद्य सांगतो की मी शरीराचा काहीतरी सांगू शकतो की आजाराचं वगैरे काय, पण हा काय प्रकार आहे हे त्याच्याही लक्षात येत नाही वैद्याच्या. आणि मग अशा प्रकारे हे त्यांचं आयुष्य चालू असतं. तर आता ह्या गोष्टी वारंवार घडत होत्या, त्यामुळे त्या गोष्टीही आता सुमित्राच्या घरच्यांसाठी नॉर्मल झाल्या होत्या. फक्त ती एवढी काळजी घ्यायची की त्या अवस्थेमध्ये, त्या फिट आल्याच्या अवस्थेमध्ये तिनं मुलाचं काही नुकसान करू नये म्हणून ते त्या मुलाला त्या सुमित्रापासून थोडं लांब करतात आणि तीही समजून घेते. जर घरातले कोणी आसपास असतील तरच त्या मुलाला ती जवळ घ्यायची, त्याला प्रेमानं कुरवळायची आणि इतर वेळेस मात्र ती त्या मुलाच्यापासून लांबच राहायची. कारण घरच्यांना अशीही भीती होती की जर हिला फिट आली आणि या त्या अवस्थेमध्ये तिने जर मुलाला काही केलं तर मुलाचंही नुकसान होऊ शकतं. त्यामुळं तिचे घरचे जे आहेत हे तिला सल्ला देतात की तू मुलापासून लांब राहा. आणि आता दिवसामागून दिवस चालले होते, परंतु पुन्हा अशीच तिला एक फिट येते. ती तारीख असते सोळा एप्रिल एकोणीसशे पंच्याऐंशी. तर आता सोळा एप्रिलला ज्यावेळेस तिला फिट येते त्यावेळेस अशीच अवस्था, हात वर करते, मूर्तीसारखी ती स्तब्ध उभा राहते आणि घरातली येऊन पाहतात तिची अवस्था. दात तिने दाबलेले असते, दातांचा करकर आवाज येत असतो, ही अवस्था तिची होती. परंतु आता ह्या गोष्टी सगळ्यांसाठी नॉर्मल झाल्या होत्या, त्यामुळे कुणी एवढं त्या गोष्टीकडं काळजीने पाहत नव्हतं. परंतु त्या ठिकाणी या अवस्थेमध्ये ती एक वाक्य बोलते आणि त्या वाक्य बोलल्यामुळे सगळ्यांचं लक्ष तिच्याकडे जाते. ती सांगते की तीन दिवसानंतर माझा मृत्यू होणार आहे आणि तीन दिवसानंतर मी हे शरीर सोडणार आहे.
तीन दिवसानंतर मी मरणार आहे, असं ती त्या ठिकाणी त्या अवस्थेमध्ये बोललेली असते. आणि ज्यावेळेस मग ती नॉर्मल होती त्यावेळेस तिचा नवरा तिला विचारतो की तू काय बोलली हे तुला आठवतंय का? त्यावेळेस ती सांगते की नाही, मला काही आठवत नाही. त्या अवस्थेमध्ये जे काय प्रकार घडत असतो हे सुमित्राला काहीही आठवत नसतं आणि अशा गोष्टी तिच्या बाबतीमध्ये अनेक वेळी घडलेल्या आहेत. ज्यावेळेस मग तिचा नवरा तिला सांगतो की तू असं असं म्हणलेली आहे आणि तू सांगितलेलं आहे की तीन दिवसानंतर माझा मृत्यू होणार आहे असं तू त्या अवस्थेमध्ये सांगितलेलं आहे. आणि त्यामुळे मग या ठिकाणी घरातलं सगळं चिंतेचं वातावरण आहे. तर काहींना असं वाटतंय की हे खरंही होऊ शकतं, काही भविष्यवाणी असू शकते. काहींना वाटतं की या अवस्थेमध्ये माणूस काहीही बडबडतो त्यामुळे ते खोटंही असू शकतं. त्या दिवसाची वाट पाहण्याशिवाय यांच्याकडे पर्याय नव्हता आणि मग त्यामुळे हे तीन दिवस वाट पाहतात की ही जी ती बोलली होती ही खरं होते का म्हणून. परंतु हे तीन दिवसामध्ये हिच्या घरातले हे एक काळजी घेतात. ती काळजी अशी घेतात की सुमित्राला तिचा जीव जाईल अशा प्रकारचं काही गोष्ट होऊ नये म्हणून तिची काळजी घेतात. तिला घरामध्ये ठेवतात, तिला नदीवर कपडे धुवायला जाऊ देत नाहीत, कारण जेणेकरून ती नदीमध्ये पडेल, तर मृत्यू होईल अशा प्रकारची घटना तिच्या बाबतीमध्ये घडू नये म्हणून तीन दिवस तिच्या घरातले सगळे काळजी घेतात. आणि तिचा जो मुलगा आहे ती मुलगाही तिच्यापासून थोडं लांब लांबच राहतं. परंतु पहिला दिवस होतो म्हणजे सोळा जुलैला तिने ही गोष्ट सांगितलेली आहे. आता सोळा जुलै गेलेली आहे, आता सतरा जुलै गेलेली आहे, अठरा जुलै गेलेली आहे आणि एकोणीस जुलैचा दिवस आहे. आता त्या एकोणीस जुलैच्या तारखेला मात्र सगळे चिंतेमध्ये आहेत, कारण हा शेवटचा दिवस आहे आणि तिने सांगितलं होतं की या दिवशी तिचा मृत्यू होणार आहे. त्यामुळे ती दिवसभर झोपून असते, परंतु काहीही असं होत नाही. आता संध्याकाळचे सहा वाजलेले आहेत तरी काहीही घडलेलं नाही. आणि मग नवरा तिच्या जवळ येतो आणि दोघंही चर्चा करतात. असं वाटतं की आता काय फक्त काही तासांचा प्रश्न आहे, रात्री बारा वाजता तर दिवस चेंज होतो आणि अजूनही काही घडलेलं नाही, म्हणजे काही होणार नाही असं त्यांना वाटतं. आणि मग हे दोघं जण नवरा बायको बोलत असतानाच त्या ठिकाणी सुमित्राची एक मैत्रीण येते आणि सुमित्राची मैत्रीण आल्याच्या नंतर मग सुमित्रा तिच्यासोबत बोलत असते आणि बोलत असतानाच मग ती चहा करण्यासाठी किचनमध्ये जायला लागते. तर त्यावेळेस तिची जी मैत्रीण आहे ही मैत्रीण तिला अडवते, नको चहा बनव, चहा बनवायची काही गरज नाही. म्हणून त्या दोघीजणी जी आहेत ही दरवाजापाशीच मग गप्पा मारत उभा राहतात आणि गप्पा मारत असताना बोलत असताना अचानक त्या सुमित्राला पुन्हा फिट येते. तीच अवस्था म्हणजे प्रत्येक वेळेस जी तिला फिट यायची तीच फिट तिला आताही आलेली आहे. दरवेळेस ती ज्यावेळेस फिट यायची त्यावेळेस मूर्तीसारखी शांत उभं राहायची, परंतु परंतु यावेळेस मात्र ती धडकन जमिनीवरती पडलेली आहे. आणि मग त्या ठिकाणी ती पडल्यामुळं मग तिला घरातले तिचे उचलतात, आतमध्ये घेऊन जातात, पाहतात की काय झालंय. त्या ठिकाणी ती शांतपणे पडलेली आहे आणि तिची जी मैत्रीण आहे तीही रडायला लागते. मग त्या ठिकाणी वैद्याला बोलवण्यात येतो, वैद्य त्या ठिकाणी येतो, तो तिची नाडी चेक करतो, तिचा श्वास चेक करतात, तिचे छातीचे ठोके चेक करतात आणि हे सगळं झाल्याच्यानंतर मग तो जो वैद्य आहे तो सांगतो की ही जी तुमची बायको आहे ती मृत्यू पावलेली आहे, ती आता जिवंत नाही. आणि जशी बातमी हा वैद्य सांगतो त्यावेळेस मग सगळे रडायला लागतात, सगळीकडं दुःखाचं वातावरण तयार होतं, आसपास शेजारी जमा होतात आणि मग शेजारीही चिंता व्यक्त करतात, कारण अनेक दिवसापासून हिच्या बाबतीमध्ये हा प्रॉब्लेम चालू होता, तिला वारंवार फिट येत होती, आता ती मरण पावलेली आहे आणि मग सगळेजण तिची आता अंत्यविधीची तयारी करायला लागतात. मग त्या ठिकाणी ही जी सुमित्रा होती ही सौभाग्यवती असल्याकारणानं मग तिची त्या पद्धतीनं अंत्यविधीची तयारी होते. तिला साडी घालण्यात येते, तिला पूर्ण शृंगार केला जातो, तिला गळ्यामध्ये दागिने, तिचं सौभाग्यवतीसारखं तिला नटवलं जातं आणि तिच्या अंत्यविधीची तयारी चालू असते. तिचा नवरा हा बाहेर असतो. ज्या महिला मंडळी असतात या महिला मंडळी घरामध्ये तिच्या शृंगाराची तयारी करत होते आणि त्या ठिकाणी सगळा शृंगार झाल्याच्या नंतर तिचा अंत्यविधी करायचा होता. आता या सगळ्या गोष्टीमध्ये जवळजवळ चाळीस ते पंचेचाळीस मिनिटे गेलेली आहेत. आतमध्ये तिच्या अंत्यविधीची तयारी चालू आहे. अशातच होतं असं की एक जी महिला आहे ही किंकाळत घराच्या बाहेर येते आणि ज्यावेळेस ती घराच्या बाहेर येते त्यावेळेस बाहेर जी जमा झालेली जी लोकं आहेत म्हणजे अंत्यविधीसाठी ते सगळे लोक त्या महिलेला विचारतात काय झालं, तर तिला बोलताही येत नाही आणि तिच्या तोंडातून एक शब्दही बाहेर येत नाही. असं असताना दुसरी एक बाई घरातून किंचाळत बाहेर येते, तिचीही अवस्था ती तिलाही काही बोलता येत नाही. तिसरीही बाई घरातून किंचाळत बाहेर येते आणि त्यावेळेस ती बाई सांगते की घरामध्ये ती जी सुमित्रा आहे, जी मृत्युमुखी पडली होती, जी जिचा शृंगार चालू होता, जी प्रेताच्या अवस्थेमध्ये होती, अचानक तिनं डोळे उघडलेले आहेत आणि तिनं डोळे उघडल्यामुळे सगळे घाबरलेले आहेत. घरातले सगळे बाहेर पळत पळत सुटलेले आहेत. घरातले सगळे जे आहेत ते घाबरून बाहेर येतात आणि आतमध्ये मात्र सुमित्रा ही डोळे तिने उघडलेले आहेत आणि ती जिवंत आहे. आणि मग त्या ठिकाणी पुन्हा वैद्याला बोलवण्यात येतं. वैद्य त्या ठिकाणी तिची नाडी चेक करतो, तिचे श्वास सगळं चेक करतो आणि तो सांगतो की ही जिवंत आहे, अभिनंदन, तुमची बायको वाचलेली आहे. परंतु या ठिकाणी मात्र ती जरी वाचली असली तरीसुद्धा घरामध्ये चिंतेचं वातावरण आहे, कारण ती जवळजवळ पंचेचाळीस मिनिटापर्यंत मृत्यू होती, कारण तिचा श्वास वगैरे काही चालू नव्हता आणि तिला पूर्णपणे कन्फर्म ठरवलं होतं की ही आता मेलेली आहे आणि तिच्या अंत्यविधीचीही तयारी होती. आणि त्यानंतर मात्र मग ती अचानक अशी जागी झालेली आहे आणि ज्यावेळेस ती जागी होती त्यावेळेस मग आता आसपासचे जे लोकं आहेत हे अजूनच घाबरायला लागलेले आहेत. आणि मग तिचा नवरा हा आतमध्ये जातो, पाहतो तिची अवस्था नेमकी काय आहे आणि ज्यावेळेस मग तिचा नवरा तिच्याजवळ जातो आणि तो आनंदानं तिला मिठी मारतो, नवऱ्यालाही ती लांब हुसकावते, तुम्ही कोण आहात आणि तुम्ही माझ्याजवळ का येत आहेत, तुम्ही माझ्याजवळ येऊ नका आणि तुम्ही असं परस्त्रीला कसा स्पर्श करू शकता, असं ती तिच्या नवऱ्याला सुनावते. आता नवऱ्यालाही समजत नाही काय झाले म्हणून.
आणि मग ती पाहते तर आसपास सगळे लोक जमा झाले, ती कोणालाही ओळखत नाही. तिचे जे शेजारी पाजारी आहेत त्या शेजारी पाजाऱ्यापैकी ती कोणालाही ओळखत नाही. आणि मग त्या दिवसापासून मात्र सुमित्रा ही एकाएकी राहायला लागली. तिच्या कोणीही ओळखीचं नाही. एवढंच नाही की तिचा जो मुलगा आहे त्या मुलालाही ती ओळखत नाही. आणि ती फक्त आता एका ठिकाणी घरामध्ये शांतपणे झोपून राहायची. कधी कधी त्या बेडवरती बसायची, आसपास पाहायची, परंतु ती पूर्ण एकाएकी झालेली होती. तिला काहीही आठवत नव्हतं की तिच्या बाबतीमध्ये काय झालेलं आहे, तिला कशा प्रकारे फिट आली होती, ती कशी मृत्युमुखी पडली होती आणि त्या सगळ्या गोष्टी तिला काहीही आठवत नव्हत्या. इथून मागचं जीवन थोडक्यात ती विसरूनच गेली होती. अशा प्रकारची अवस्था सध्या सुमित्राची आहे. परंतु एक गोष्ट मात्र सुमित्रा रोज करत होती आणि ती गोष्ट म्हणजे अशी की तिचा जो नवरा आहे जगदीश, त्या जगदीशला ती दुकानातून पत्र आणायला सांगायची आणि ही जी सुमित्रा आहे ही सुमित्रा पत्र लिहायची आणि पत्र त्याला द्यायची आणि त्याला सांगायची की ही तुम्ही हे पत्र पोस्टामध्ये नेऊन टाका. आणि तो अडाणी असल्यामुळे तो पत्रही वाचत नव्हता. घेतलेला तो पत्र घ्यायचा आणि गावातलं जे पोस्ट आहे त्या पोस्टामध्ये ते पत्र टाकायचं. आता हा जो पत्र लिहिण्याचा प्रकार आहे हा प्रकार जवळजवळ पंधरा ते वीस दिवस हा प्रकार चाललेला आहे. ती रोज पत्र लिहायची आणि हा जो जगदीश आहे हा नेऊन पोस्टामध्ये टाकायचा. आता घरच्यांनाही प्रश्न पडला आहे की हिला तर काही लिहिता येत नाही, हिला वाचता येत नाही, मग ही पत्र लिहिते कशी? परंतु घरचेही जास्त काय त्या गोष्टीवरती विचार करत नाहीत, कारण तेही अडाणी होते. त्यांना असं वाटायचं हिने असं काहीतरी काळं वगैरे केलं असेल, कारण त्यांनाही वाचता येत नव्हतं. आता या सगळ्या अवस्थेमध्ये हे पत्र लिहिण्याचा कार्यक्रम हा पंधरा ते वीस दिवस चालल्याच्या नंतर आणि त्यांच्या घरी एक माणूस येतो आणि तो माणूस सांगतो की माझं नाव रामसिया त्रिपाठी आहे आणि मी डिबियापूरचा आहे. आत आणि हे जे डिबियापूर आहे हे डिबियापूर शरीफपुरापासून म्हणजे सुमित्राच्या गावापासून ऐंशी किलोमीटर अंतरावरती असतं. आणि मग तो सांगतो की मी कॉलेजमध्ये प्रोफेसर आहे आणि मला अनेक दिवसापासून पत्र येत होती आणि तुमच्या पत्त्यावरून हे मला पत्र आलेले आहेत. या ठिकाणी बऱ्याच गोष्टी या पत्रामध्ये लिहिलेल्या आहेत. आणि ज्यावेळेस तो ह्या सगळ्या गोष्टी सांगतो त्यांच्या गोष्टी ऐकत असतानाच सुमित्रा जी आहे, सुमित्रा ही घराच्या आतमध्ये असते आणि मग ती ह्या सगळ्या गोष्टी ऐकून बाहेर येते आणि अचानक तो जो आलेला व्यक्ती आहे त्या व्यक्तीच्या गळ्यामध्ये पडते आणि ती रडायला लागते. तो जो रामसिया त्रिपाठी आहे तोही सुमित्राला लांब करतो आणि तो म्हणतो की मी तुला ओळखत नाही आणि नेमका हा काय प्रकार आहे, तू माझ्या गळ्यामध्ये का पडते? सुमित्रा त्या व्यक्तीला म्हणते की बाबा तुम्ही मला ओळखत नाहीत का, मी तुमची मुलगी शिवा. आणि ज्यावेळेस तो रामसिया त्रिपाठी शिवा नाव ऐकतो त्यावेळेस मात्र तो चकित होतो, कारण जो रामसिया त्रिपाठी आहे याच्या मुलीचंही नाव शिवा होतं आणि ती जी शिवा आहे ही काही दिवसापूर्वीच मृत्यू पावलेली असते. आणि मग ज्यावेळेस रामसिया त्रिपाठी हा जो तिला तिच्याशी बोलतो ते त्यानं घरून एक फोटोचा अल्बम आणलेला असतो आणि तो अल्बम आहे हा तो तिला दाखवतो, तिला विचारतो त्या अल्बममध्ये की हे कोण आहे ते कोण आहे, तर ती सगळ्या लोक लोकांना ओळखते. आणि हा जो अल्बम असतो हा असतो शिवाच्या लग्नाचा अल्बम असतो. आणि मग ज्यावेळेस रामसिया त्रिपाठीला पूर्ण खात्री होती की ही जी मुलगी आहे ही मुलगी माझ्या शिवासारखीच वाटते, कारण शिवाच्या बाबतीमध्ये ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या गोष्टी सुमित्रा सांगत होती. आणि मग या ठिकाणी रामसिया त्रिपाठी जे आहेत ते एक कहाणी सांगतात. ते सांगतात की काही वर्षापूर्वीच माझ्या मुलीचं लग्न झालेलं होतं आणि त्या मुलीचं नाव शिवा होतं आणि तिच्या नवऱ्याचं नाव छेदीलाल. तिच्या घरची परिस्थितीही चांगली होती आणि सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थित होत्या. परंतु तिची जी नणंद होती ही नणंद वारंवार तिला त्रास करत होती शिवाला. आणि मग अशा सगळ्या गोष्टीमध्ये ते काही पैशाची मागणी करतात शिवाच्या घरच्यांकडं. शिवा काय तिच्या वडिलांना सांगत नाही. आणि मग या सगळ्या गोष्टीमध्ये ती जी शिवाची नणंद असते या नणंदमध्ये आणि शिवामध्ये एक दिवस भांडण होतात आणि त्या भांडणामध्ये शिवाची नणंद जी आहे ही त्या शिवाच्या डोक्यामध्ये दगड मारते आणि त्याचमध्ये त्या, त्या ठिकाणी त्या शिवाचा मृत्यू झालेला असतो. या ठिकाणी सगळे चक्की झालेले आहेत आणि जी सुमित्रा आहे ही सुमित्रा मात्र शिवाची या सगळ्या गोष्टी सांगत आहे. आणि या ठिकाणी खास गोष्ट म्हणजे अशी की की ज्या वेळेस सुमित्राला फिट आली होती आणि सोळा जुलैला तिने भविष्यवाणी केली होती की तीन दिवसानंतर मी मरणार आहे, म्हणजे एकोणीस तारखेला. आणि याच एकोणीस तारखेला शिवाचाही मृत्यू झालेला होता. तो झाला होता डिबियापूरमध्ये, म्हणजे ऐंशी किलोमीटर लांब डिबियापूरमध्ये शिवाचा मृत्यू झालेला आहे. आणि त्याच वेळेस हे जे शरीफपूर गाव आहे या शरीफपूर गावामध्ये जी सुमित्रा आहे या सुमित्राच्या अंत्यविधीची तयारी चालू होती. आणि हा जो चाळीस पंचेचाळीस मिनिटाचा जो काळ आहे त्याच काळामध्ये शिवाचा मृत्यू झालेला होता. आणि मग या ठिकाणी असं म्हणलं जातं की शिवाचा पुनर्जन्म झालेला आहे, म्हणजे या ठिकाणी सुमित्राचा मृत्यू होतो आणि त्या मृत्यू झालेल्या शरीरामध्ये शिवाचा पुनर्जन्म होतो, अशी त्या ठिकाणी गोष्ट होते. आणि ही गोष्ट सगळीकडे पसरते, आसपासचे लोक त्या ठिकाणी येतात, पाहतात त्या गोष्टी. परंतु ही गोष्ट इतकी पसरते की त्या ठिकाणी मग अमेरिकेतील व्हर्जिनिया युनिव्हर्सिटीमधील काही शास्त्रज्ञ लोक त्या ठिकाणी येतात आणि त्या गावामध्ये आल्यानंतर ते लोक जे आहेत ही एक ना एक गोष्ट एकदम डॉक्युमेंटली चेक करतात, सगळ्या फॅक्ट चेक करतात, सगळ्या गोष्टी पाहतात. आणि त्यावेळेस मात्र मग हे जे शास्त्रज्ञ लोक आहेत हेही मान्य करतात की खरंच ही गोष्ट झालेली आहे. आणि त्या ठिकाणी शिवाचा मृत्यू होऊन त्या शिवानं या ठिकाणी जी सुमित्रा आहे त्या सुमित्राच्या शरीरामध्ये प्रवेश केलेला आहे. आणि ही जी गोष्ट आहे ही त्या शास्त्रज्ञ लोकांनाही त्या ठिकाणी मान्य करावं लागते. म्हणजे जे लोक जे अभ्यास करतात पुनर्जन्म, इतिहास अशा ह्या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करतात, त्यातले जे पारंगत लोक आहेत, ते शास्त्रज्ञ लोक आहेत, तेही मान्य करतात की खरंच ही जी शिव आहे या शिवाचा पुनर्जन्म झालेला आहे. आणि अशी ही जी घटना आहे की ज्या घटनेला शास्त्रज्ञांनी मान्यता दिली, ही घटना भारतामधली ही पहिलीच अशी घटना होती. तर मित्रांनो, आजची ही जी सगळी कहाणी आहे, ही जी गोष्ट आहे, ही गोष्टीचा अभ्यास करत असताना, ही गोष्ट आधी वाचत असताना मीही घाबरलो होतो, कारण रात्रीची वेळ होती आणि ही गोष्ट बनवायची म्हणून मी ती गोष्ट वाचत होतो आणि त्या ठिकाणी मलाही भीती वाटत होती, कारण गोष्ट अशी आहे की तुमच्या अंगावरती रोमांच निर्माण करणारी गोष्ट आहे. तर मित्रांनो, आजची ही जी गोष्ट आहे ही गोष्ट तुम्हाला खरी मानायची का खोटी मानायची हा तुमचा प्रश्न. तर मित्रांनो, आजची ही जी कहाणी आहे ही तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आनंदात राहा, खुश राहा. धन्यवाद.